नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतो. आपण म्हणत निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण आणि उद्यासाठीचा ट्रेड सेटअप. आज निफ्टीची एक्सपायरी जवळपास एक ट्रेंडिंग झालेली आहे. मार्केट गॅप ओपन झाला पण सस्टेन झाला नाही चोवीस चारशेच्या आसपास. जसं म्हटलं होतं आतमध्ये आलं, सपोर्ट घेतलं, चोवीस तीनशेचा बाउन्स बॅक झाला आणि त्याच्यानंतर ही एक चांगली सेलिंग बघायला मिळाली. सेलिंग झाल्यानंतर सुद्धा मार्केटने चोवीस तीनशे म्हणजे चोवीस तीनशेची जी लेवल आहे, काल सुद्धा मार्केट एवढं सेलिंग झाल्यानंतर ती जवळपास ती लेवल जी आहे त्याच्यावरती होल्ड करण्यात यशस्वी राहिलं. आज सुद्धा मार्केटने जवळपास काय सेलर्सने दबाव बनण्याचा बनवण्याचा प्रयत्न मार्केटमध्ये केला होता आणि मार्केट अक्षरशः दाबवण्याचा परत कालसारखा प्रयत्न केला होता, परंतु मार्केट जे आहे चोवीस दोनशेच्या आसपास सपोर्ट घेऊन हे बाउन्स बॅक झालं परत तो चोवीस हजार तीनशेच्या वरती क्लोज झाली. पण कालची जी क्लोजिंग होती त्याच्यापेक्षा वरती जवळपास चोवीस हजार तीनशे अडतीस म्हणजे जवळपास तीनशे पन्नासच्या आसपास जे आहे एक क्लोज झालेलं मार्केट. ही एक चांगली कशी आपण म्हणू शकतो विषय, ही एक जी चांगली विषय जो आहे आता करंटमध्ये जो मार्केट होतोय मध्ये होतं हे जवळपास एक चांगली बुलिश साईन जी आपल्याला बघायला मिळते, हे लक्षात घ्या. बुलिश मध्ये एक चांगली एक बायर्सच्या दृष्टिकोनातून चांगली साईन, हे लक्षात घ्या. सो आता ट्रेड कसा होईल, सर्वात महत्वाचं म्हणजे मार्केट जे आहे तुम्हाला क्लिअर कट बघायला मिळते. ही राहिली आपली ऑल टाइम हाय, ठीक आहे. त्याच्यानंतर हा एक चांगला लो बनवला होता, त्याच्यानंतर हा लो बनवला, जवळपास का एक हायर लोज बनवून मार्केट जे आहे ते वरच्या दिशेने चाललंय, हे लक्षात घ्या, ठीक आहे. तोच आता जर लक्षात घ्या, ही जी रेंज आहे चोवीस हजार तीनशे पन्नास, ठीक आहे, ही रेंज एक चांगली ब्रेकआउट झोन म्हणून काम करणार आहे मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. कशी ब्रेकआउट झोन म्हणून काम करणार आहे चोवीस हजार तीनशे पन्नास. या लेवलच्या वरती मार्केटला काय करणं गरजेचं आहे, ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. होल्ड केलं तरच तुम्हाला एक चांगले पॉवरफुल ब्रेकआउट बघायला मिळू शकतो आणि मार्केट परत एकदा तुम्हाला ही जी लेवल आहे चोवीस हजार चारशे चाळीस किंवा चारशे पन्नासची बघा रेंज इथपर्यंत मार्केट जाताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू. सो मार्केटचा आता टास्क आहे, टास्क हा आहे की मार्केट सुरुवातीला उद्या कसं ओपन होतं ते बघणं गरजेचं आहे. आज सारखं जर गॅप ओपन झालं तर सुरुवातीला मार्केट जे होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. किंवा साईड वेज म्हणजे जवळपास चोवीस हजार आपण म्हणू शकतो ही जी लेवल आहे चोवीस हजार तीनशे ते तीनशे पन्नास या पन्नास पॉईंटमध्ये कुठेतरी मार्केट ओपन राहिलं, हे लक्षात घ्या. तर आपण म्हणू शकतो या रेंजमध्ये साईड. आता इथे ओपन होऊन जर वरच्या दिशेने जात असेल तर ब्रेकआउट इथून आपलं एक्सपेक्टेड आहे चोवीस तीनशे पन्नासच्या वरती किंवा तीनशे साठच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. टिकलं तर बिंदास पन्नास पॉईंट तुम्हाला हे पहिलं टार्गेट आहे आपलं चोवीस हजार चारशेचं, हे लक्षात घ्या. ह्याच्यावरती टिकलं तर चोवीस हजार चारशे पन्नास जवळपास आपले ऑल टाइम हायची लेवल, हे दुसरं टार्गेट, हे बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात वरच्या दिशेने, लक्षात घ्या, ठीक आहे. पण गॅप अप झाला मार्केट पन्नास पॉईंट वरती तर लक्षात घ्या पहिला टार्गेट जे आहे तो ऑलरेडी मार्केटने पकडला. सो मार्केट परत जर खाली आलं तर चोवीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास कसं सपोर्ट म्हणजे ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतो बघा. जर गॅप अप ओपन होऊन खाली आलं तर सपोर्ट घेऊन जर बाउन्स बॅक होत असेल तर एक प्राइस ॲक्शन प्रमाणे तुम्ही जर दिवसाचा हाय तोडत असेल तर बिंदास त्याच्यावरती बाय करू शकता, परत टार्गेट तुम्ही इथपर्यंत घेण्याचा प्रयत्न करू शकता, लक्षात घ्या. परंतु मार्केट जे आहे एक रेंज बाउंड ओपन होऊन परत जर सेलिंगला आलं तर लगेच सेल करू शकता का? डेफिनेटली नाही. सेल करायचं असेल तर चोवीस हजार दोनशे ऐंशीच्या खाली तुम्हाला सेल करायचं, कारण ही जी रेंज आहे ही रेंज एक चांगली सपोर्ट म्हणून काम करताना जवळपास चोवीस तीनशेची आपण लेवल म्हणतो, पण जवळपास थोडंफार वीस पॉईंट खाली घेऊया, चोवीस हजार दोनशे ऐंशीची लेवल ह्याच्या खाली कुठेतरी टिकलं तर बिंदास ह्याच्या खाली आपण काय करू शकतो, सेल करायचा प्रयत्न करू शकतो. वाय निफ्टी हे लक्षात घ्या. सेल केलं तर मग त्याच्या खाली चोवीस हजार दोनशे चाळीसचा पहिला टार्गेट, त्याच्या खाली मेन सपोर्ट जी आहे चोवीस दोनशेचा टार्गेट बघायला तुम्हाला मिळू शकतो. त्याच्या खाली हा जो लेवल आहे इथपर्यंत जवळपास काय हे जे टार्गेट्स तुम्हाला मार्केटचे एक जवळपास आपण इथपर्यंत टार्गेट पूर्ण करताना बघायला मिळू शकतं. परंतु जसं मार्केट चोवीस दोनशे चाळीसला आहे इथे पहिला टार्गेट आला, या पहिल्या टार्गेटच्या आसपास प्रॉफिट बुक करा. जसं मार्केट चोवीस दोनशेच्या आसपास आलं हे दुसरं टार्गेट आल्यावर सुद्धा प्रॉफिट बुक करा. कारण मार्केट जे आता करंटमध्ये कसं आपल्याला बघायला मिळतंय, एक हळूहळू हळू एका एक म्हणू शकतो एक निर्णय घेताना बघायला मिळतंय. कारण वरून जर पडलं तर त्याच्यानंतर हा बाउन्स बॅक आहे, परत पडलं तसं हा बाउन्स बॅक, जवळपास काय दोन्ही बाजून मारामार आहे, म्हणजे एका साईडला बायर्स आणि एका साईडला सेलर्स, म्हणजे दोन्ही बाजूने काय आपल्याला बघायला मिळते, एक रस्सीखेच, एक ओढाताण बघायला मिळते, लक्षात घ्या. सो कुठे कोणाची तरी विक्टरी पॉसिबल आहे. आता कोण विक्टरी करेल, म्हणजे जवळपास काय कोणाची पॉवर कोणाला, कोण कोणाला ओव्हर पॉवर करेल हे बघणं गरजेचं आहे. आणि जे आपल्याला उद्या तरी बघायला मिळू शकतं, उद्या नाही बघायला मिळालं तर आपल्याला सोमवार तरी बघायला मिळू शकतं. सो त्यासाठी आपल्याला तयार होणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. समजलंय का निफ्टीचा अनालिसिस? समजलं असेल तर थेट आपण उडी मारूया बँक निफ्टी. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टी सकाळच्या सत्रात खूप निगेटिव्ह होतं, खाली पडलं होतं. त्याच्यानंतर जी बाउन्स बॅक झालंय, बँक निफ्टी मार्केट जिथे ओपन झालं त्याच्या आसपास क्लोज दिलंय, मग जवळपास जेवढी सेलिंग आली तेवढी पूर्ण जी आहे बायर्सने ही रिकवर केलेली आहे, लक्षात घ्या. ठीक आहे. आता बँक निफ्टीचा विचार म्हणाला तर लक्षात घ्या बँक निफ्टी सुद्धा आता ऑल टाइम हायची लेवल आपली बँक निफ्टीची त्रेपन्न चारशेच्या आसपास आहे, लक्षात घ्या. हा जो होता हा पुल बॅक आहे आणि अजूनही बँक निफ्टी आपल्याला कशी बघायला मिळते, एक निगेटिव्ह रेंजमध्ये बँक निफ्टी ट्रेड होताना बघायला मिळते, एक निगेटिव्ह चॅनलमध्ये. हे, हे जे चॅनल आहे त्या चॅनलमध्ये बँक निफ्टी सध्या आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळते, हे लक्षात घ्या. आता या चॅनल कुठेतरी हे चॅनल ब्रेकआउट होणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. म्हणजे थोडक्यात काय, जर तेजी कंटिन्यू व्हायची असेल तर हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो ती ब्रेकआउट रेंज आता करंटसाठी जी असणार आहे ती म्हणजे बावन्न हजार चारशेची लेवल, ह्याच्यावरती बँक निफ्टी होल्ड केली पाहिजे. आणि होल्ड जर झालं तर डेफिनेटली तुम्हाला एक परत जे मार्केट काही टार्गेट सेट करताना बघायला मिळू शकतं, बावन्न सहाशे असू देत, इव्हन बावन्न सहाशेच्या वरती बावन्न आठशे असू देत, इथपर्यंत बँक निफ्टी परत वरच्या दिशेने जाताना आपल्याला आरामात बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर मार्केट उद्या गॅप अप ओपन झालं तर कसं ओपन झालं तर पहिलं बावन्न चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. कोणती रेंज, बावन्न चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. आणि सरळ जर ओपन होऊन बावन्न सहाशेची लेवल तोडून गेलं तर बावन्न आठशेच्या इथे हे पहिलं टार्गेट घ्या आणि इथे प्रॉफिट बुक करा. बावन्न आठशेच्या इथे काय प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. हे कारण परत एकदा पुल बॅकमध्ये आलं तर मग तुम्ही जे आहे, कारण आपण इंट्राडे मध्ये ट्रेड घेतो आणि पुल बॅकमध्ये आलं की ते प्रॉफिट थोडंफार लूज होण्याची शक्यता असते. सो प्रॉफिट बुक करणं तेवढंच गरजेचं आहे. त्याचबरोबर मार्केट ज्या करंटमध्ये लक्षात घ्या, लो जो आहे आपला आता क्लिअर कट लो बावन्न आपण किती कितीच्या आसपास लो पकडू शकतो, जस्ट अ सेकंड. ही आपली राहिली ब्रेकआउट रेंज बावन्न चारशे, त्याच्यानंतर पहिलं टार्गेट राहिलं बावन्न सहाशे, दुसरं टार्गेट राहिलं आपण बावन्न आठशे. ठीक आहे, त्याचबरोबर एक चांगली सपोर्ट रेंज आपण ऍड करू शकतो ती म्हणजे ही. ठीक आहे, आणि त्याच्यानंतरची आपली रेंज असणार आहे तो मेन लो आहे तो म्हणजे हा. ठीक आहे, आता लक्षात घ्या मार्केट जे आहे आता ही जी रेंज आहे कितीची रेंज आहे बावन्न हजार शंभर, याच्या खाली बावन्न हजारची रेंज आहे. जवळपास काय मेन सपोर्ट जो आता करंटमध्ये जो आज तोडला, ही मोठी कॅन्डल होती कारण हे मेन सपोर्ट होता, तो मेन सपोर्ट याच्या आधी पण सुद्धा मार्केटने घेतला होता, त्यानंतर तिथून बाउन्स बॅक झाला, परत सुद्धा आला. पण लक्षात घ्या सपोर्ट तोडून देखील बावन्न एकावन्न हजार आठशेच्या आसपास इथे सपोर्ट घेतला. मी कालच्या अनालिसिसमध्ये म्हटलं होतं एकावन्न आठशेच्या आसपास मार्केट येणं गरजेचं आहे, जर आलं तर इथे प्रॉफिट बुक करण्याला विसरू नका, कारण मार्केट टोटल सेलिंगमध्ये नाही आहे, तोच विषय इथे झालेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, वरच्या लेवलचा अनालिसिस तुम्हाला सगळं समजलंय, जी मेन लेवल पडते ब्रेकआउटची ती म्हणजे बावन्न हजार चारशे. ठीक आहे, आता सेलिंग साईडचा विचार म्हटला तर लक्षात घ्या निफ्टीकडे जशी रस्सीखेच आहे तशी इथे चालू नाही, हे लक्षात घ्या. इथे ऑलरेडी एक आपल्याला कसा ट्रेंड आहे, इथला जो ट्रेंड जो आहे ऑलरेडी एक निगेटिव्ह आहे, हे लक्षात घ्या. तो म्हणजे असा ट्रेंड इथे एक चालू आहे, हे लक्षात घ्या. ह्या निगेटिव्ह चॅनलमध्ये मार्केट चालू आहे. ठीक आहे, सो आता इथे ही जी लेवल आहे ही क्रुशियल का आहे, कारण ह्या लेवलच्या आसपास आपण एक, एक ट्रेंड लाईन काढली, ती ट्रेंड लाईन सुद्धा ह्याच्या आसपास इथे इथे मीट होते. ठीक आहे, त्याचबरोबर आता इथे बघा ह्या लेवलच्या आसपास काल सेलिंग झाली, आज सुद्धा तिथेच ओपन होऊन गॅप अप ओपन होऊन तिथूनच सेलिंग आली आणि परत मार्केटून त्या रेंजच्या आसपास क्लोज. म्हणजे जवळपास काय बावन्न हजार चारशेची लेवल एवढी महत्वाची आहे की मार्केट गॅप अप ओपन होऊन सुद्धा तिथून सेलिंग येते, म्हणजे जवळपास ती लेवल तोडण्यात अयश-, अयशस्वी राहतात कोण बायर्स, एवढं क्लिअर कट आपल्याला समज-, समजतंय एक सायकोलॉजीचा विचार केला तर. पण बावन्न चारशे लेवलच्या वरती होल्ड केलं तर डेफिनेटली चांगली बुलिश कॅन्डल तुम्हाला बघायला मिळू शकते. म्हणून मी म्हटलं बावन्न सहाशेच्या आसपास पहिले टार्गेट हे सेट करा. पण गॅप अप ओपनच झालं दोनशे शंभर दोनशे पॉईंट तर लक्षात घ्या बावन्न सहाशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. नाही होल्ड केलं तर थोडाफार खाली येईल, पण जर खाली मार्केट आलं याचा अर्थ असं समजू नका की हा लगेच सेलिंग आहे, बिलकुल नाही. पण त्याच्यामध्ये तुम्ही पुट बाय करून एक पन्नास साठ पॉईंट घेऊ शकता, पण ह्या लेवलच्या आसपास येताच इथे कुठेतरी प्रॉफिट करा, कारण ह्या ट्रेंड लाईन जी आहे हिचा हा ब्रेकआउट आहे, रिटेस्टला खाली आला मग मार्केट परत वर जायचं असेल म्हणजे जवळपास कसं ह्या लेवलच्या आसपास मुवमेंट आपल्याला एक्सपेक्ट करू शकते. परंतु लेवल टिकलंच नाही बावन्न चारशेच्या वरती आज सारखं किंवा त्याच्या आधी काल सारखं, तर, अ, जवळपास मार्केटमध्ये परत सेलिंग होऊन ह्या लेवल्स परत टेस्ट होताना बघायला मिळू शकतात. हे माझे हे त्याच्या पाठचं म्हणणं आहे, त्याच्या पाठची साधी सायकोलॉजी लक्षात घ्या. परंतु मार्केट जर ह्या रेंजेसमध्ये ओपन झालं तर ही रेंज बाउंड राहील, मग ब्रेकआउट आपल्याला बघायला बघणं गरजेचं आहे, मार्केट कसं ब्रेकआउट देते किंवा ब्रेकडाऊन देते. परंतु मार्केट जर गॅप डाऊन ओपन झालं थेट किंवा इथून जर सरळ सेलिंग आली तर लक्षात घ्या एकावन्न हजार, अ, सॉरी बावन्न हजार शंभर ही आपली सेलिंगची पहिली लेवल राहू शकते, दुसरी लेवल आहे बावन्न हजार, हे लक्षात घ्या. तो करंटसाठी दोन सपोर्ट आहेत आपले हे बावन्न हजार आणि बावन्न हजार शंभर. जर ह्याच्याखाली टिकलं तर बिंदास तुम्हाला सेलिंग जी आहे कालच्या हिशोबाने म्हणजे पुट बाय कराल तुम्ही मोकळे, हे लक्षात घ्या. परत एकदा आपल्याला काय हा जो चॅनल हा एक व्यवस्थितरित्या मार्केट होल्ड करताना बघायला मिळू शकतो. परंतु आजची जी ही झालेली आहे ती जी थोडीफार आपल्याला बघायला मिळते दुपारनंतरची, त्याच्यामुळे एवढं मला समजतंय आणि निफ्टी थोडाफार आपल्याला स्ट्रॉंग बघायला मिळतोय, एक क्लिअर कट माझा थोडाफार बुलिश व्ह्यू राहील. परंतु जर तसं झालं नाही तर लेवल जी आहे तुटल्यावरती आपण सेल सुद्धा करून थोडेफार टार्गेट लक्षात घ्या. सेल करायचं असेल तर निफ्टीच्या पेक्षा थोडंफार बँक निफ्टी सेलिंगवरती जरा जास्त फोकस करा, कारण बँक निफ्टी वीक आहे ॲज कम्पेअर टू निफ्टी, हे लक्षात असू द्या. समजलंय का सांगा? अनालिसिस समजलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. काय प्रश्न असेल तर टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही विचारू शकता. डिस्क्रिप्शन लिंक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवतोय. त्याचबरोबर कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही प्रश्न विचारून ठेवू शकता, तिथे सुद्धा उत्तरं दिली जातील. माझ्या मते तुम्हाला सगळं समजलं समजलं असेल तर परत एकदा लाईक, कमेंट, शेअर, चॅनल subscribe करायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा, मराठी माणसाचं चॅनल सगळ्यांपर्यंत पोहोचू द्या. इथे तुमची मी आता रजा घेतोय मित्रांनो, धन्यवाद.